नमस्कार. तर आज म्हण घेऊया, बडा घर पोकळ वासा. अर्थ अगदी सोपा आहे. एखाद्या वस्तूचे किंवा व्यक्तीचे नुसते नावच मोठे असणे, कर्तृत्व काहीही नसणे. ते नाही का, ते राजकारणी म्हणा किंवा वकील किंवा डॉक्टर किंवा कलाकार यांची मुलं नुसतं वडिलांचं नाव सांगतात, कर्तृत्व शून्य. ती कंपनी नाही का आपल्या मालाची इतकी मोठी जाहिरात करते, आमचा माल असा आहे तसा आहे, परंतु तो माल अगदी सुमार दर्जाचा असतो. काही काही मुलं नाही का आपल्या वाडवडिलांची एवढी कीर्ती सांगतात, ते ठीक आहे, पण आमचा एवढा वाडा आहे, आमचं तेवढं हे आहे, वैभव आहे, परंतु तो वाडा कर्जबाजारी झाल्यामुळे बँकेकडे गहाण असतो. यालाच म्हणायचं बडा घर पोकळ वासा. उदाहरण आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.